भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. सर्व महामानवांना मी मानवंदना करतो व अभिनंदन करतो. नांदेड लोकसभा व भोकर विधानसभा निवडणुकीनिमित्त शीतलादेवी पवित्र परिसरात होणाऱ्या सभेचा प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित आताच ज्यांचं आगमन होणार आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपले मार्गदर्शक ज्यांनी दोन वेळा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते असे आमचे अशोकरावजी चव्हाण साहेब, भोकर विधानसभेच्या महायुतीच्या उमेदवार श्री अशोकरावजी चव्हाण, माननीय श्री विष्णुवर्धन रेड्डीजी, व्यासपीठावर माननीय जी प्रवीणजी गायकवाड जिल्हा सरचिटणीस, माननीय प्रभाकरराव आठवले सरपंच बारड, माननीय श्री बाळासाहेब देशमुख उपसरपंच बारड, माननीय श्री बालाजी कटिंग तालुका अध्यक्ष भोकर, श्री गोविंदरावजी शिंदे नागेलीकर, दिगंबर टिपरसे, माननीय गोपाळराव देशमुख, माननीय नरसिंह लोमटे, माननीय निलेश देशमुख, सर्वच सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले या परिसरातल्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, खरं तर माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सामान्य मुलाला लोकसभेची उमेदवारी दिल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, माननीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे असतील, विशेषतः आपले मार्गदर्शक खरं तर या जिल्ह्याचे विकास पुरुष म्हणलं तरी चालेल असे आमचे आदरणीय अशोक चव्हाण असतील आणि आपण सर्वच वरिष्ठ नेते यांचं मी शतशः आभार मानतो.
मित्रो, आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो. खरं तर ही एवढी मोठी संधी मला मिळाली, या संधीचा उपयोग मी गरीब कल्याण व नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी करेल अशी तुम्हाला मी शपथ देतो. तुम्हाला सांगायचं झालं तर मागील 10 वर्षात केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि भारताचे पंतप्रधान जगातले सर्वश्रेष्ठ नेते आहेत हे जगाने मान्य केलं. ते नेते नाही तर त्यांना विकासाची जाण आहे, त्यांना व्हिजन आहे, त्यांना 20 वर्षानंतर भारत देशाचं काय होणार आहे कळतं. ते एवढं असताना सुद्धा त्यांना गरिबाची सुद्धा जाण आहे. त्यांनी मागच्या 10 वर्षात भारताचा जेवढा विकास केला तेवढा मागील स्वातंत्र्यानंतर 50 वर्षात सुद्धा झाला नाही. मला तर असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर एवढा चांगला पंतप्रधान कुणीही झालेला नाही आणि यानंतर होईल की नाही याच्यात शंकाच आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता किंवा मोदीजींचं एक स्वप्न आहे विकसित भारताचं, ते विकसित भारताचं स्वप्न करण्याकरतासाठी सुद्धा आपले मार्गदर्शक माननीय अशोक चव्हाण साहेब यांनी एक सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्यांनी काँग्रेस सोडून ते भारतीय जनता पार्टीत आले. त्यांच्या डोक्यात आहे भारत देशाचा विकास झाला पाहिजे आणि मोदीची आपण हात बळकट केले पाहिजे, कारण विकास हे महत्वाचा असतो कुठल्याही भागाचा असो. आताच निलेशजी म्हणत होते की हा भाग अतिशय समृद्ध आहे, ओलिताखाली आहे. खरं तर स्वर्गीय शंकरराव चव्हाणांनी भोकर मतदारसंघाचा तर विकास केलाच, यात कुठलाही संदेह नाही आहे. पण मला आता कोणतरी सांगितले की त्यांनी त्यांच्या काळात 3064 धरणं बांधलीत. ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे. विकास पुरुष म्हणजे विकास पुरुष असतो. मित्र, मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे, केंद्रात भाजपची सत्ता आहे, आपला प्रतिनिधी सत्तेत गेला पाहिजे. सत्तेत गेला तरच या जिल्ह्याचा विकास होईल. आणि तुम्ही खूप नशिबान नांदेडचे. योगायोगानं काय होणार, साहेब भाजपमध्ये आल्यानंतर भारतीय जनता पार्टी त्याची दखल घेतली, कारण त्यांच्या डोक्यात विजन आहे साहेबांच्या, म्हणून त्यांना केंद्रात राज्यसभेचा खासदार 24 तासाच्या आत केलं. आता नांदेड जिल्ह्यात 3 खासदार झाले, आदरणीय साहेब असतील, डॉक्टर गोपछडे असतील, मी निवडून येणार याच्यात कुठलीही शंका नाही. ही काळ्या दगडाची रेषा. पण मित्र निवडून येत असताना आमच्या पाठीशी अशोक चव्हाण उभे आहेत, हे सगळ्या भारताचं लक्ष इकडे आहे. भारतामध्ये 2च इलेक्शन आहेत, एक वायनाडचं, तिथं प्रियंका गांधीजी उभे आहेत, आणि एक नांदेडचं, तिथं मी उभा आहे. फक्त जास्तीत जास्त लीड कशी द्याल, कारण मोदीजी साहेबांचं सुद्धा इथं लक्ष आहे जास्तीत जास्त नांदेडवर, की नांदेडचे लोक मोदीजींना किती जणांनी ओळखलं, विकासाला किती जण मानतात. म्हणून येत्या 20 तारखेला आपण भोकर विधानसभेच्या उमेदवार, खरं तर ते स्वर्गीय शंकरराव चव्हाणांच्या नात आहेत, स्वाभिमानाची बाब आहे आणि अशोकराव चव्हाणांच्या कन्या आहेत, त्यांना आणि मला आपण जास्तीत जास्त भरभरून दोन्ही कमळाचे बटन दाबून मतदान करा आणि भरभरून आशीर्वाद द्या या ठिकाणी अशी मी विनंती करतो. जास्तीचे न बोलता परत एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.